नमस्कार मंडळी, Frezy-Frenzy's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. माझी एक गुजराती फ्रेंड आहे, ती डब्यामध्ये मेथीचे theple आणायची. जेव्हा मी फर्स्ट टाईम ट्राय केले तेव्हा ते मला भरपूर आवडले. तिने तिची रेसिपी माझ्यासोबत शेअर केली आणि तेव्हापासून मी घरी ट्राय केले, तेव्हापासून माझ्या घरी तर हे नेहमी बनतात आणि सर्वांना भरपूर आवडतात. ती रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. मी चार कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून लाल तिखट मसाला घातलेला आहे, आलं लसणाची पेस्ट, जिरे घातलेले आहे. तुम्ही यामध्ये जिरे पावडर आणि गरम मसालासुद्धा ॲड करू शकता. पां पांढरे तीळसुद्धा तुम्ही घालू शकता. मी दोन कप मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून त्यानंतर मी कट करून घेतली. जुडीचं प्रमाण नाही सांगू शकत कारण जुडी लहान मोठ्या असतात, अंदाजे घेतली तरी चालेल. आणि पिठामध्ये ही मेथी आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे, जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीने. हे आहे खरं सिक्रेट चविष्ट थेपल्याचं. तर ह्यामध्ये आपण पाणी न घालता फक्त आणि फक्त मसाला छास वापरणार आहोत. एक ग्लास छास घेतलेली आहे, म्हणजेच एक छोटं पॅकेट येते ना तेवढं. तुम्हाला छास एकदम घालायची नाही आहे, थोडं थोडं करून घाला. आणि आता व्हिडिओमध्ये पाहत राहा कशी आपल्याला कन्सिस्टन्सी त्या पिठाची हवी आहे. अगदी आपण चपातीचं पीठ मळतो ना त्या पद्धतीनेच. तर सुरुवातीला ना मी तो बोल घेतला होता, तुम्ही आता बघितलेलाच आहे. त्या बोलमध्ये सगळे इंग्रेडियंट्स एकजीव करायला खूप इझी जाते. आणि एकदा का ते पीठ एकत्र आलं ना की ते बाहेर काढायचं आणि मग मस्त मळून घ्यायचं. हे बघा, असं एवढं म्हणजे सॉफ्ट हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला ते रेस्टिंगसाठी ठेवायचं आहे, अर्धा एक तास किंवा पंधरा मिनिटे, पण थोडा वेळ ठेवा. आणि अगदीच तुम्हाला घाई असेल ना तर करा तुम्ही डिरेक्टली theple, तरी चांगले होतात. तर आता मी अर्धा तास ठेवले होते आणि आता तुम्हाला दाखवते आपण चपात्या करतात त्या पद्धतीनेच आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. थोडा वेळ पीठ ठेवल्यानंतर जेव्हा तुम्ही चपात्या करणार ना तेव्हा थोडंसं एकदा परत त्याला मळून घ्या आणि त्यानंतर मी अशा पद्धतीने समान भाग करून घेते आणि मग मला इझी जाते त्याच्या पटापट पटापट चपात्या लाटायला. आमच्या घरी चपात्यापेक्षा तांदळाच्या भाकऱ्या जास्त होतात. चपात्या आम्ही अधूनमधून करतो. मी चपात्या बनवण्यामध्ये एक्सपर्ट नाही आहे, पण हो चांगल्या होतात माझ्या चपात्या. या गोळ्याला दोन्ही बाजूनी पीठ लावायचं जेणेकरून ते चांगल्या प्रकारे आपल्याला इझिली लाटता येतील. आणि लाटताना ना संपूर्ण ताकद लावू नका, अगदी हलक्या हाताने तुम्हाला लाटायचे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, चपाती लाटताना हे बघा साईड त्याच्या बाजूनी आपल्याला ती चपाती वाढवत वाढवत जायची आहे सगळ्या साईडून.
मी जेव्हा चपात्या लाटते ना तेव्हा मला माझ्या आजीची आठवण येते, माझ्या बाबांची काकू. ती जेव्हा चपात्या लाटायची, अगदी मी मला तरी वाटते मी दहा बारा वर्षाची असेल त्यावेळेला ती चपात्या करीत असताना मी तिच्या बाजूला जाऊन बसायची आणि बघायची ती कशी लाटते आणि ती मला सांगायची आई की अशा पद्धतीने या चपात्या लाटायच्या असतात. हे लहानापासूनच स्वयंपाकाची आवड. आम्ही सर्वजण माझे कझन्स आम्ही एकत्र येऊन चूल लावायचे आणि मस्त मस्त स्वयंपाक करायचे. आता माझे कझन्स हा व्हिडिओ पाहत असतील ना, त्यांना हे सगळं नक्की आठवणार. माझी आजी जेव्हा चुलीवर स्वयंपाक करायची तेव्हा मी तिच्या बाजूला जाऊन बसायची आणि तिला भरपूर प्रश्न विचारायचे आणि तेव्हा त्या मिळालेल्या प्रेमळ उत्तरांचा आणि मी विचारलेल्या प्रश्नांचा फायदा मला आज होतो आहे. पूर्वी आमच्याकडे जेव्हा लग्नकार्य असायचे तेव्हा सगळ्या बायका एकत्र येऊन स्वयंपाक करायचे. आत्ताही करतात पण ते प्रमाण कमी झालेलं आहे. आणि त्यावेळेला देखील त्यांच्या बाजूला जाऊन मी उभी राहणार आणि सगळं ऑब्झर्व करणार, तर ती आवड माझी पहिल्यापासून. मेथीचे theple करता करता मला माझं सुंदर बालपण आठवलं आणि त्या सगळ्या गोष्टी मला तुमच्याशी शेअर करायची संधी मिळाली. मी थोडे theple लाटून घेतलेले आहेत. आता आपण ह्या भाजून घेऊया. अगदी सोपं आहे भाजायचं. तर तवा तापू द्या आधी. तवा तापल्यानंतरच थोडंसं तव्याला तेल लावा. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, मी इथे तुपाचा वापर करीत नाही आहे. त्यानंतर यावरती एक थेपला म्हणजेच आपली जी chapati आपण लाटलेली आहे ती ठेवायची आणि अगदी तुम्हाला आता मी पुढे दाखवेन, थोडेसे आपल्याला बबल झालेले त्यावर दिसेल. chapati जास्त शेकायची नाही आहे, थोडे बबल झाले ना की ती लगेच टर्न करायची आणि दोन्ही साईडला फिरवून मस्त खरपूस भाजून घ्यायची. अशा पद्धतीने झाली. अगदी एक ते दोन मिनटामध्ये chapati भाजून होते, त्याला जास्त टाईम लागत नाही आहे. तर अशा पद्धतीने मी सगळ्या सगळे theple आता भाजून घेत आहे. जेव्हा तुम्ही chapati किंवा theple भाजायला घेणार ना तेव्हा ते अशीच ठेवून देऊ नका. चमच्याने काय करायचं, सगळ्या साईडून त्याला दाब देत राहायचं, सगळ्या साईडून, की ती एकसारखी मस्त भाजली जाते. हे बघा असे बबल झालेले तुम्हाला दिसतील, तेव्हा ती लगेच टर्न करायची असते. आणि चपात्या भाजायला अगदी पटकन भाजून होतात, काहीच वेळ लागत नाही. त्यामुळे करायला कंटाळा करू नका, होते पटकन. बाकीचे कामं पण होतात आणि मस्त हे चविष्ट theple पण तयार होतात. बघा काहीच ऑइली नाही, मस्त अगदी अलगदपणे ह्या तुटतात. तोंडात घातली ना मस्त विरघळतात आणि खूप भारी. आता मी ना थेपल्याच्या जोडीला खायला सॉस रेडी करते. शेजवान चटणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडा टोमॅटो केचप ॲड केलेला आहे. थेपल्याच्या जोडीला हा सॉस मस्त खूप भारी लागतो आणि तुम्ही हे मेथीचे theple नारळाच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. मुलांच्या डब्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मुलं मेथीची भाजी खायला बघत नाहीत पण हे theple नक्की खाणार ही गॅरंटी. तर तुम्ही आवर्जून करा, कधी बनवले नसतील तर खरंच खूप चविष्ट लागतात.
पालेभाज्यांच्या जोडीला हे theple खूपच सुंदर लागतात आणि ह्यासोबत गरमागरम चहा घ्यायला विसरू नका, खूप मस्त एनर्जी येते. माझ्या मैत्रिणीने दिलेली ही थेपल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला आता हे गरमागरम मेथीचे theple आणि सोबतच गरमागरम आल्याचा चहा घेऊन मी जाते माझ्या आईकडे. आपण जेव्हा किचनमध्ये एखादा पदार्थ बनवतो तेव्हा तो स्वतः खाऊन जेवढा आनंद मिळत नाही तेवढा इतरांना देण्यामध्ये असतो. माझ्या आईवडिलांची स्माईल माझ्यासाठी सर्व काही आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच.